या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. सैन्याच्या कारवाईला तमाशा संबोधल्यानं खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रतिमेला मारले जोडे. ऑपरेशन सिंदूरच्या वक्तव्यावरून भाजपा आक्रमक. आमदार देवेंद्र कोठे यांच्या नेतृत्वाखाली भाजपाचे आक्रमक आंदोलन. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैन्य दलानं पाकिस्तानात घुसून केलेल्या ऑपरेशन सिंदूरला खासदार प्रणिती शिंदे यांनी लोकसभेत सोमवारी तमाशा संबोधणं अयोग्य आहे. खासदार प्रणिती शिंदे पात्रता नसताना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करतात असा आरोप करत मंगळवारी भाजपाने खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रतिमेला जोडे मारून त्यांचा निषेध केला. आमदार देवेंद्र कोठे यांच्या नेतृत्वाखाली शहर भाजप कार्यालयासमोर हे आंदोलन झालं. यावेळी गाढवाला खासदार प्रणिती शिंदे यांची प्रतिमा लावण्यात आली होती. प्रणिती शिंदे यांचा धिक्कार असो, भारत माता की जय, वंदे भारत, वंदे मातरम, जय भवानी, जय शिवराय अशा घोषणा याप्रसंगी देण्यात येत होत्या. आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, खासदार प्रणिती शिंदे या स्टंट करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यासमोर चमकोगिरी करण्यासाठी असे वक्तव्य त्या करतात. पहलगाम येथील हल्ल्यात अनेक माता भगिनींच्या समोर त्यांच्या पतींची हत्या झाली, त्यांचे सिंदूर पुसले गेले. त्यामुळे साहजिकच देशात या विरोधात तीव्र भावना होत्या. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भारतानं पाकिस्तानात घुसून ऑपरेशन सिंदूर राबवलं. या ऑपरेशनच्या सर्व जगानं कौतुक केलं. सर्व पक्षांनी पक्षी अभिनिवेश बाजूला ठेवून कारवाईचं समर्थन केलं. परंतु सभागृहाच्या आणि माध्यमांचं लक्ष वेधून घेण्यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांनी असं बेताल वक्तव्य केलं. ज्यांनी खासदार प्रणिती शिंदे यांना लोकसभा निवडणुकीत निवडून दिलं त्यांनाही आता या गोष्टीची लाज वाटत असेल. खासदार प्रणिती शिंदे यांचे वडील माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनीही हिंदूंना दहशतवादी म्हणत भगवा दहशतवाद शब्द वापरला होता. तसेच अफजलजी, कसाबजी असे चुकीचे शब्दही वापरले होते. परंतु कालांतराने त्यांनी देशाची क्षमाही मागितली. परंतु खासदार प्रणिती शिंदे यांचा स्वभाव पाहता त्यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल त्या क्षमा मागणार नाहीत. सोलापूरच्या लोकप्रतिनिधींनी हे वक्तव्य केलंय, त्यामुळे सोलापूरचे रहिवासी असल्यामुळे आम्ही संपूर्ण सोलापूरकरांच्या वतीनं आणि भाजपच्या वतीनं देशाच्या सैन्य दलाची माफी मागतोय, असे आमदार देवेंद्र कोठे याप्रसंगी म्हणाले. संपूर्ण देश शूरवीर सैन्य दलाच्या आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी उभा असताना खासदारांनी असे वक्तव्य करणं निषेधार्ह आहे, अशी टीका आमदार कोठे यांनी यावेळी केली. लोकप्रतिनिधींनी संसदेत विकासावर बोलणं अपेक्षित आहे. खासदार प्रणिती शिंदे यापूर्वी 3 वेळा आमदार राहिल्यात आणि आता खासदार आहेत. गेल्या वर्षभरात त्यांनी केलेलं एकही काम दाखवलं नाही. वर्षभरात त्यांनी किती निधी आणला हे त्यांनी जनतेसमोर सांगितलं नाही. परंतु भारतीय सैन्यानं केलेल्या कारवाईला तमाशा संबोधण्याचं त्यांचं वक्तव्य गाढवापेक्षाही पुढच्या अकलेचं आहे. आमचा तमाशा या शब्दावर तीव्र आक्षेप आहे. त्यामुळे गाढवाला त्याची प्रतिमा लावून आम्ही निषेध नोंदवलाय, असे आमदार देवेंद्र कोठे यांनी याप्रसंगी सांगितलं. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, माजी महापौर श्री कांचना यन्नम, माजी शहराध्यक्ष रामचंद्र जन्नू, रंजिता चाकोती, संगीता खंदारे, लक्ष्मी बदलापुरे, माजी नगरसेवक राजकुमार हंचाटे, देवेंद्र भंडारे, मेघना तेमूल, अनिल पल्ली, भरतसिंग बडुरावले, रवी कोळेकर, रुपेश जक्कल, अंबादास बिंगी, मंडल अध्यक्ष नागेश सरगम, नागेश खरात, बजरंग कुलकर्णी, मनोज कलशेट्टी, श्रीनिवास जोगी, संदीप जाधव, मधुकर वडनाल, विजय कुलते, दत्तात्रय पोसा, आनंद बिर्रू, रामदास मगर, शिवा कामाटी, अभिषेक चिंता, यशवंत पात्रुट, संदीप ढगे, बंटी क्षीरसागर, गणेश साळुंके, सागर अतनुरे, सतीश तमशेट्टी, सिद्धेश्वर कमटम, अंबादास सकीनाल आदी उपस्थित होते.
धिक्कार असो, धिक्कार असो. धिक्कार असो. या प्रणिती शिंदेचं करायचं काय? या प्रणिती शिंदेचं करायचं काय?
मागे या की जरा आपले बे होय.
भारतीय सैन्य
हे संदीप, मागे घे जरा.
बोला भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! सैनिकांचा अपमान करणाऱ्या प्रणिती शिंदेचा, शिंदेचा होश में आओ, होश में आओ! प्रणिती शिंदे होश में आओ! होश में आओ, होश में आओ! प्रणिती शिंदे होश में आओ! होश में आओ, होश में आओ! प्रणिती शिंदे होश में आओ! धिक्कार असो, धिक्कार असो! प्रणिती शिंदे धिक्कार असो! धिक्कार असो, प्रणिती शिंदेचा धिक्कार असो! धिक्कार असो, धिक्कार असो! भारतीय सैन्यांचा अपमान करणाऱ्या प्रणिती शिंदेचा धिक्कार असो! या प्रणिती शिंदेचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय! या प्रणिती शिंदेचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय!
राष्ट्र के गद्दारों को जूते मारो सालों को. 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 भारतीय जनता पार्टीचा.
दुर्दैव म्हणून लाभलेल्या खासदार प्रणिती शिंदे यांनी काल लोकसभेच्या पवित्र सभागृहामध्ये भारतीय राष्ट्रीय सैन्यांचा अपमान होईल असं चुकीचं वक्तव्य, सैन्यांच्या कामगिरीला तमाशा असं संबोधलं, यासाठी मी प्रथमतः खासदारांचा निषेध करतो. कायम स्टंट लेडी म्हणून मागच्या वर्षभरापासून सोलापूरला प्रसिद्ध असणाऱ्या राहुल गांधींना विशेषतः खुश करण्यासाठी, त्यांच्यासमोर चमकोगिरी करण्यासाठी आपली स्वतःची पात्रता नसताना केवळ पंतप्रधानांवरती कायम टीका करणं, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांवरती टीका करण्याचं काम प्रणिती शिंदे करतात. आपल्या संपूर्ण भारत राष्ट्राला माहीत आहे की पहलगाममध्ये जो अतिरेक्यांकडनं दुर्दैवी हल्ला झाला, विशेषतः जे सपत्नीक त्या ठिकाणी लोक पर्यटनाला आले होते. महिलांच्या समोर त्यांच्या पतींची हत्या करून सिंदूर पुसण्याचं पाप अतिरेकींनी केलं होतं आणि याचा एक तीव्र भावना समस्त भारत राष्ट्रात असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, संपूर्ण भारतीय सेना असेल, यांनी अत्यंत कमी वेळामध्ये पाकिस्तानमध्ये घुसून त्यांच्यावरती कारवाई केली आणि हे कारवाई करणाऱ्या ह्या हुमा कुरेशी ह्या भारतीय सैन्यातल्या सोफिया कुरेशी ह्या भारतीय सैन्याच्या महिला प्रतिनिधी असताना एखाद्या महिलेचं एखाद्या कारवाईचं समर्थन करणं अपेक्षित असताना त्या कारवाईच्या काळात आपण सगळ्यांनी पाहिलं की सगळ्यांनी पक्ष बाजूला ठेवून त्या कारवाईचं समर्थन केलं, पण केवळ राहुल गांधी समोर चमकोगिरी करण्यासाठी सभागृहाचं विशेषतः मीडियाचं लक्ष आपल्याकडे जावं म्हणून काल त्यांनी ऑपरेशन सिंदूरवरती शंका व्यक्त केली आणि त्यांनी ज्या प्रकारे त्याला तमाशा हा शब्द संबोधला, याच्यातनं सर्व भारतीय सैन्यात काम करणारे लोक असतील, त्यांचे परिवार असतील, या सोलापूरसह भारतातल्या सगळ्या नागरिकांच्या भावना दुखावलेल्या आहेत. तुम्हाला ज्यांनी खासदार म्हणून निवडून दिलं त्याही लोकांना कदाचित तुमच्या या वक्तव्याची लाज वाटत असावी. तुम्ही कधीही तुमचा स्वभाव पाहता या कृतीची तुम्ही माफी मागणार नाही. तुम्हाला माहिती आहे की तुमच्या वडिलांनी सुद्धा हिंदू भगवा दहशतवाद शब्द वापरला, अतिरेक्यांना अफजल गुरुजी कसाबजी असे चुकीचे वक्तव्य केले, परंतु त्यांनी कालांतराने त्या कृतीची माफी मागितली. परंतु एकंदरीत तुमचा स्वभाव पाहता तुम्ही कधीही भारतीय सैन्यांची किंवा भारतीय प्रेमांची माफी मागणार नाही. म्हणून आम्ही सर्व सोलापूरकर, विशेषतः भारतीय जनता पार्टी, आम्ही सर्वजण भारतीय सैन्यांचे माफी मागतो की आमच्या सोलापूरच्या लोकप्रतिनिधींनी तुमच्या कारवाईबाबत असं चुकीचं वक्तव्य केलेलं आहे. या गोष्टीचा आम्ही सगळेजण या ठिकाणी तीव्रपणे निषेध करतो.
भाऊ, गाढव आणून एकंदरीत निषेध केलेला आहे. गाढव आणण्याचं प्रयोजन काय होतं?
त्यांची कालची जी सभागृहातले वक्तव्य आहेत, ते 3 वेळा आमदार राहिलेले आहेत, ते खासदार आहेत, तर लोकसभागृहात काय बोलावं, विकासावर बोलावं, शहराच्या महाराष्ट्राच्या विकासासाठी मागणी करावं, त्याच्यासाठी पाठपुरावा करावं. वर्षभरात एकही काम, किती निधी आणला हे कधी त्यांनी सांगितलं नाही. एखादा आमदार, एखादा लोकप्रतिनिधी ज्यावेळेस विधानसभेत बोलतो, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तीच गोष्ट लोकसभेत मांडायचं, 5-10 वर्ष जी स्वतःला करता आलं नाही त्या सगळ्या कृतीचा फक्त स्टंट करायचा, ही कालचं त्यांचं वक्तव्य हे गाढवापेक्षा पुढच्या अकलीचं असल्यामुळं त्यांना आज या ठिकाणी गाढव आणून त्यांचा निषेध केलेला आहे.
पण सिंदूर ऑपरेशनवर प्रश्न उपस्थित करणं एक खासदार म्हणून सत्ताधाऱ्याकडून उत्तर मिळत नाही म्हणून तो
तुम्ही सिंदूर प्रश्नावरती प्रश्न विचारणं वेगळं आहे. आपण पत्रकार महोदय, आपण ज्येष्ठ आहात, तमाशा या शब्दाचं आपण समर्थन करता का? एखाद्या भारतीय सैन्यांनी एवढा मोठा पराक्रम केलेला आहे, अनेक महिलांचं कुंकू पुसलं गेलेलं आहे, त्या पुसल्या गेलेल्या कुंकूला तमाशा शब्द वापरणं आपल्याला योग्य वाटतं का? त्यांच्या तमाशा या शब्दावरती आमचा सगळ्यांचा आक्षेप आहे.
Varun financial services, SBU mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आतापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय. प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त वरुण financial services, SBU mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.